जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाईम. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. आज शुक्रवार रोजी अडावद बस स्थानक जवळील एका विजेच्या खांबावरची विद्युत तार तुटून पडली. सुदैवाने यावेळी कोणतीही जीवित हानी झाली नाही. मात्र एक मोटरसायकल चालक थोडक्यात बचावले असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. अडावद बस स्थानक जवळ ए मार्ट समोरील विद्युत खांबावर वारंवार स्पार्किंग होत असते आणि हा परिसर अत्यंत वर्दळीचा असल्याने भविष्यात मोठी जीवितहानी होण्याची भीती वर्तवली जात आहे. यावर कायमस्वरूपी तोडगा काढणे गरजेचे असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. तरी विद्युत विभागाने या ठिकाणी तातडीने लक्ष देऊन कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.